अखेर मोहिते पाटलांच्या बंडाचं निशाण करमाळ्यातून फडकलंय. भल्या सकाळीच धैर्यशील मोहिते पाटील आपल्या समर्थकासह करमाळ्यातील श्रीदेवीचा माळ इथून देवीचे दर्शन घेऊन आपला प्रचार दौरा सुरू केला आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपला विरोधकाच नाही हा भाजपचा विचार आता पुसला गेला आहे. मागील काही दिवस आपण पाहिलं तर माढा लोकसभा ही एकतर्फीच होईल असं काहींचा अंदाज होता. मात्र भाजपने मोहिते पाटील यांना डावलल्याने या मतदारसंघात आता मोठा ट्विस्ट आला आहे. त्यामुळे ही निवडणूक अटीतटीची होईल असंच दिसतंय. 2 दिवसांपूर्वी शिवरत्नवर झालेल्या विरोधकांच्या बैठकीत बंड करायचेच असा निर्णय झाल्याने आज सकाळी धैर्यशील मोहिते पाटील हे आज सकाळीच करमाळ्याच्या कमला भवानी देवीचे दर्शन घेऊन आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. त्यावेळी करमाळ्यातील अनेक समर्थकांच्या घरी जाऊन धैर्यशील मोहिते पाटील यांनी भेटी दिल्या आहेत. त्यामुळे यंदा माढा आणि धैर्यशील भैयाला जिंकून काढा आता असा नारा दिला जातोय. यावेळी करमाळ्याचे अनेक समर्थक उपस्थित होते.